Hello, welcome to our channel. It's only study time. Today we will learn The Magic Herb 3.2, जादूची औषधी वनस्पती, textbook page number 56 to 59. This is the story of The Magic Herb. या कथेचा सारांश पहा इथे दिलेला आहे. एका रात्री त्या खानावळीचा दरवाजा एका गरीब व्यापाऱ्याने ठोठावला. पहा, याच्यामध्ये तीन कॅरेक्टर असतात. त्याच्यामध्ये खानावळवाला, त्याची वाईफ असते आणि एक व्यापारी असतो. आपल्या खांद्यावरील थैलीतील वस्तू त्या गावात विकताना तो अतिशय थकला होता. त्या व्यापाऱ्याला त्या खानावळीत रात्रभर मुक्काम व साधे स्वस्त जेवण पाहिजे होते. त्याची गरिबी पाहून त्या खानावळवाल्याला व त्याच्यासारख्याच लोभी व निर्दयी असलेल्या त्याच्या पत्नीला फारसे बरे वाटले नाही. परंतु आपले नाव खराब होऊ नये म्हणून त्यांनी त्याला घरात घेतले. आपण त्याला झोपायला जागा देणार, जेवण शिजवणार आणि त्या बदल्यात तो आपल्याला कितीसे पैसे देणार, म्हणून ते नाराज होते. तोच त्या खानावळवाल्याला एक चाणाक्ष कल्पना सुचली. तो म्हणाला, माझ्याकडे पूर्वी कधीतरी विकत घेतलेली एक अद्भुत औषधी वनस्पती आहे. जो कोणी ती वनस्पती खातो तो काहीतरी विसरतो. त्याच्या जेवणात आपण ती मिसळू, म्हणजे तो व्यापारी आपल्या त्याच्या मालापैकी काही माल किंवा सर्वच माल विसरून निघून जाईल व तो माल आपल्यालाच मिळाल्याने आपला फायदा होईल. त्या जोडप्याने तसेच करायचे ठरवले. व्यापाऱ्याने ती औषधी मिसळलेले स्वादिष्ट जेवण खाल्ले व तो त्यांचे आभार मानून गाढ झोपी गेला. दुसऱ्या दिवशी तो खानावळवाला व त्याची पत्नी त्या व्यापाऱ्याच्या खोलीत गेले, परंतु ती खोली रिकामी होती. व्यापारी निघून गेला होता. त्याच्या सामानाची थैलीही तेथे नव्हती. वनस्पतीची जादू तर प्रभावी होती. तो व्यापारी काहीतरी नक्की विसरून मागे सोडून गेला असेल असे म्हणून त्यांनी त्या खोलीचा कोपरा न कोपरा शोधला, पण काहीच मिळाले नाही. असे कसे झाले, तो विचार करू लागला. एकाएकी त्याची पत्नी आपल्या कपाळावर हात मारून घेत म्हणाली, आपण किती मूर्ख आहोत. तो आपल्या येथे राहण्याचे आणि जेवणाचे पैसे द्यायचे विसरला आहे. त्या खानावळवाल्याने ती औषधी पुन्हा कधीच वापरली नाही. एक जपानी लोककथा आहे ही. पुढे काही answer the following questions दिलेला आहे. पहा, first question, who was knocking on the door of the inn? खानावळीच्या दरवाजावर कोण ठोठावत होतं? आन्सर आहे अ पुअर टायर्ड मर्चंट. पहा, सेकंड क्वेश्चन आहे, why was the innkeeper not pleased? तो खानावळवाला खुश का झाला नाही? Because the man was poor.
Third question is, what did the merchant request? त्या व्यापाऱ्याने कोणती विनंती केली? To prepare a simple dinner for him. Number four question is, why did the innkeeper not drive the merchant away? त्या खानावळवाल्याने त्या व्यापाऱ्याला हाकलून का लावले नाही? आन्सर आहे, because it was not good for their reputation. Next question पहा. Number 5, what was the speciality of the magic herb? त्या अद्भुत औषधी वनस्पतीचे वैशिष्ट्य काय होते? Whoever eats this herbs forget something. जो कोणी तो औषधी खाईल तो काहीतरी नक्की विसरणार होता. पहा, six question, what did the merchant forget? तो व्यापारी कोणती गोष्ट विसरला? आन्सर आहे, to pay money to the owner of the inn. तो त्या व्यापाऱ्याचे राहण्याचे व खाण्याचे पैसे द्यायचे विसरला. सेकंड क्वेश्चन पहा. Describe the merchant and the innkeeper with the help of the story and using your own imagination. गोष्टीच्या सहाय्याने आणि तुमच्या स्वतःच्या कल्पनाशक्तीने तो व्यापारी आणि तो खानावळवाला यांचे वर्णन करा. फर्स्ट आहे पहा, the merchant. Merchant कसा होता, त्याचा स्वभाव, त्याची गुणवैशिष्ट्ये याचं वर्णन करायचं आहे तुम्हाला. आणि नेक्स्ट आहे पहा, the innkeeper. आता मर्चंटचं पाहूया. The merchant was a hard working but a very miserly person. Though he could afford, he walked down all the distance. His clothes were old and dirty and his shoes were worn out. From his appearance he looked poor, but he could be a rich but very miserly man. पहा, व्यापारी जो आहे तो हार्डवर्किंग होता, परंतु कंजूसही होता. आणि त्याने काय केलं, साधं सोपं जेवण फक्त एवढीच अपेक्षा त्या खानावळवाल्याकडून केली होती. आणि त्याच्या अंगावरती कपडे वगैरे मळकटलेले होते, त्याचे शूज फाटलेले होते. याच्यावरून तो खूप गरीब असल्याचं जाणवत होतं. आता पुढे पहा, इनकीपर, खानावळवाला. The innkeeper was running a small hotel. He and his wife were greedy. The innkeeper was not an honest man. पहा, तो एक छोटंसं हॉटेल चालवत होता. त्याची वाईफ आणि तो खूप हावरट स्वभावाचे होते. तो प्रामाणिक तर अजिबात नव्हता. He was a greedy man. So he planned to rob the goods of the merchant by adding a magic herb to his meal. म्हणून त्याने काय ठरवलं की त्या व्यापाऱ्याच्या जेवणामध्ये एक जादुई वनस्पती मिळवायची आणि त्याच्याकडचं जे सामान आहे ते स्वतः मिळवायचं. He was very mean and narrow minded. ते खूपच कमी डोक्याचे, ज्याला नॅरो माइंडेड असे म्हणू आपण, तर त्यातले ते दोघं हजबंड वाईफ होते. पुढे पहा question 3. The K in knock is silent. It is not pronounced. Write two other words with a silent K. Knock या शब्दातील के हे अक्षर अनुच्चारित आहे, म्हणजे आपण त्याचा उच्चार नाही करत, त्याचा उच्चार होत नाही. तर मग अनुच्चारित असलेले दोन शब्द लिहायचे आहेत. पहा, knock, knife, night, knowledge etcetera. इथं पहा, आपण केचा उच्चार सायलेंटलीच करतो या शब्दांमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन पहा. Underline the silent letter in the following words. पुढील शब्दातील अक्षर अधोरेखित करायचं आहे. पहा, राईट या शब्दामध्ये डब्ल्यू हा शब्द सायलेंट वर्ड आहे. RIGHT right याच्यामध्ये एच हे लेटर सायलेंट आहे. या ठिकाणी जे जे लेटर्स सायलेंट आहेत त्या त्या लेटर्सचा आपण अंडरलाईन केलेला आहे. Wrist, palm, school, scissor, pitcher, listen, rhyme, hour यामध्ये पहा, जे जे सायलेंट लेटर आहेत त्याला अंडरलाईन केलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं The Magic Herb या पाठाची ॲक्टिव्हिटी सोडवून झालेली आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.